रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. इयत्ता दहावीच्या आणि बारावीच्या मुलांसाठी याच्यापेक्षा गोड बातमी कुठलीच असू शकत नाही. आतापर्यंतच्या दहावी आणि बारावीच्या मुलांना कधीही याचा लाभ झाला नाही. ह्याचा लाभ तुम्हाला यावर्षी, म्हणजे जी मुलं दहावी आणि बारावीमध्ये दोन हजार पंचवीस या साली बसणार आहेत त्या मुलांना हा लाभ होणार आहे. त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. मग बातमी कोणती आहे, आनंदाची बातमी कोणती आहे? तर दरवर्षी पहा अशी स्थिती होते की दरवर्षी तुमच्या पेपर साधारण बारावीचे पेपर वीस फेब्रुवारीच्या पुढं आणि दहावीचे पेपर हे एक मार्चच्या पुढे असतात जनरली. परंतु यावर्षी पेपर जे आहेत ते पेपर बारावीचे पेपर अकरा फेब्रुवारीपासून सुरू आहेत आणि दहावीचे पेपर आहेत ते एकवीस फेब्रुवारीपासून सुरू आहेत. आता हे पेपर तुमच्यासाठी दहावी आणि बारावीचे शेवटचे पेपर ठरू शकतील. यापुढे दहावी आणि बारावी ही परीक्षा होईलच, म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात, लक्षात ठेवा. म्हणजे आत्ता दहावीची परीक्षा देणारी मुलं तर भाग्यवान आहेत, कारण त्याच्या नेक्स्ट इयरला की दहावीची परीक्षा वर्षातून दोन वेळेला होणार आहे. तुमच्यासाठी यावर्षी आनंदाची बातमी काय, सर्वात मोठी आनंदाची बातमी काय, तर ती बातमी लगेच सांगू. गेली चाळीस वर्ष दहावी आणि बारावीला टीचिंग करण्याचा माझा स्वतःचा अनुभव अगदी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे, मॅथमॅटिक्सचे, बायोलॉजीचे, तसेच दहावीला अल्जेब्रा, जॉमेट्री आणि सायन्स वन सेकंड यामधील कोणते प्रश्न तुमच्यासाठी अपेक्षित आहेत, सर्वच विषय मी स्वतः शिकवत असल्यामुळं त्या विषयातील यावर्षी कोणते प्रश्न संभाव्य क्वेश्चन येऊ शकतात हे मी प्रकाशित करणार आहे यावर्षी, म्हणजे ते या चॅनलवरती सांगणार आहे. तर असे क्वेश्चन क्वेश्चन ज्यांना पाहिजे आहेत अशा विद्यार्थ्यांनी अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक प्रकारची पर्वणी म्हणायला काय हरकत नाही, कारण जवळजवळ एट्टी पर्सेंट क्वेश्चन ह्या पूर्ण मी सांगतोय त्या क्वेश्चनमधीलच असतात, याच्या बाहेरचे जवळजवळ क्वेश्चन कुठले नसतात. आत्तापर्यंतचा माझा अनुभव, मी फक्त माझ्या विद्यार्थ्यांसाठीच हे करत होतो आत्तापर्यंत, तर इथून पुढे सर्व विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा हा हेतू मनामध्ये ठेवून कुठल्याही प्रकारचा याला चार्ज नाही. तुम्हाला कोणत्या विषयाचे प्रश्न प्रथम पाहिजेत, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला प्रथम पाहिजेत, कोणत्या विषयाचे प्रथम पाहिजेत, दहावी आणि बारावी फिजिक्स पाहिजेत, केमिस्ट्री पाहिजेत, मॅथ्स पाहिजेत का बायोलॉजी पाहिजेत, ते कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. त्या त्या पद्धतीनं तुम्हाला ते प्रश्न ताबडतोब पट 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 सांगून छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगितले जातील किंवा त्याची प्रिंटआउट ह्याच्यावरती अपलोड केली जाईल. आणि संभाव्य क्वेश्चन हे जे आहेत हे तुम्ही केलं तर कमीत कमी तुम्हाला म्हणजे तुमचा ग्रुप क्वालिफाय होऊन तुम्हाला चांगली मार्क निश्चित पडतील. अगदी चॅलेंजली क्वेश्चन असतात आणि हमखास येणारी प्रमेय थेरम्स बारावीला मॅथमॅटिक्समध्ये, जॉमेट्रीमध्ये जशी आहेत तशा पद्धतीची गणितं जशीच्या तशी विचारली जातात. मी माझाच मोठेपणा काय सांगावा, आपण अनुभव घ्या. आणि हे फ्री ऑफ चार्ज आहे म्हणून सांगितलं. फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब आवडलं तर सबस्क्राईब करावं लागेल आणि कमेंट्स करून सांगावं लागेल की या विषयाचे सर अमक्या अमक्या चॅप्टरमधील कुठले प्रश्न, अगदी सर अमक्या चॅप्टरमध्ये कुठले प्रश्न महत्त्वाचे आहेत असं जरी कमेंट्समध्ये तुम्ही विचारलं, मग ते केमिस्ट्रीचं असू द्या किंवा फिजिक्सचं असू द्या, उदाहरणार्थ थर्मोडायनॅमिक्समध्ये कुठले करायचे, रोटेशनल डायनॅमिक्समध्ये कुठले प्रश्न करायचे किंवा करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये कुठले क्वेश्चन करायचे, किंवा बायोलॉजीचं एखादं समजा हार्मोनल कोऑर्डिनेशन असेल किंवा नर्वस कोऑर्डिनेशन असेल किंवा रिप्रोडक्शन चॅप्टर असतील या किंवा जेनेटिक्स असेल, हेरिडिटी अँड व्हेरिएशन असेल, यामध्ये तुम्हाला कोणते क्वेश्चन्स आवश्यक आहेत. अगदी तोंडी प्रश्न भर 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 मी सांगत असतो दहावीला तसेच. आणि दहावीचा मुख्य करून यावर्षी प्रमेय कोणती येणार आहेत ती फिक्स जॉमेट्रीमध्ये फिक्स मार्क तुमची करणारी मी प्रमेय सांगत असतो. तर आपणास आवडला व्हिडिओ हा. आणखीन आनंदाची एक बातमी खरी पुढंच आहे, आलं का लक्षात? परंतु हे सर्वांच्या हिताची गोष्ट सांगितली. आता पुढची बातमी काय आहे ते ऐका पुढे. दहावी आणि बारावीचा या वर्षीचा रिझल्ट जो आहे तो एक मे ते पंधरा मे, पंधरा मेच्या आत लावण्याचा निर्णय हा वरती बोर्डाचा आहे. जवळजवळ म्हणजे आणखीन डिक्लेरेशन केलेलं नाही, परंतु जे अपेक्षित रिझल्ट तारीख आहे ती तुम्हाला मी सांगितली. आणि मेपर्यंत रिझल्ट, पंधरा मेपर्यंत तुमचा रिझल्ट लागला की तुमच्या पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला व्यवस्थितरित्या वेळच्या वेळेला तुमचं पुढचं शैक्षणिक वर्ष चालू होईल आणि अभ्यासाला तुम्हाला भरपूर वेळ मिळेल. ही तुमच्यासाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. ओके. जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे आणि सांगून जन करावे ज्ञानी. आलं का लक्षात? या उक्तीप्रमाणे जे मला माहीत होतं ते सांगण्याचा मी भगवंताच्या कृपेने प्रयत्न केला. आपल्यासाठी निश्चितच आनंदाची ही बातमी असू शकेल. ओके. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.